पुणे महानगरपालिकेने परवाने दिल्याशिवाय बार चाललेच कसे? सगळे पब सकाळच्या चार वाजेपर्यंत चालू असतात, याचं पुणे पोलिसांना काहीतरी वाटलं पाहिजे. आम्ही या सगळ्याबाबत आवाज उठवणार आहोत. त्यामुळे पोलिसांना आमच्यावर जी काही ॲक्शन घ्यायची असेल ती त्यांनी घ्यावी. या सगळ्या प्रकरणामध्ये आम्ही पुणेकरांना नेस्तनाबूत होऊ देणार नाही, असं मत आमदार रविंद्र धंगेकर यांनी व्यक्त केलं.
दी मोरा आहे, मिलर आहे, टीप आहे, बॅकस्टेज आहे आणि असे अनेक जवळजवळ सत्तर लाखाच्या पेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात. तुमचे वसुल्याचे नाव घेतो बघा. पहिला आहे कॉन्स्टेबल सुर्वे, पडवळ, बाळासाहेब राऊत, राहुल रामनाथ आणि सुप्रिटेंडेंट पर चरण आपलं चरणसिंग राजपूत हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले धंदे. पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवाने एनओसी नाही दिल्या तर तुम्ही चालवले कसे? हे पब चालले कसे? आणि या पबमध्ये तुम्ही जे नियमावली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालतात. तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी. आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय, हे तुम्हाला आम्ही बोलायला आलोय. आता आम्ही सरळ बोलतो, याच्यापुढे सरळ बोलणार नाही. आमच्यावर काय ॲक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ द्या, पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना, नागरिकांना आमची मुलं नस्तीनाबूत होऊन देणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करताय ताई, प्रत्येक ठिकाणी यांची वसुलीची यादी ही आणि तुम माझ्याकडे व्हिडिओ आहेत तुमच्याकडची लोक पैसे घेताना, ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा की आमचं काम किती व्यवस्थित चाललंय. आणि आम्ही आता गप बसणार नाही. आम्हाला पोलिसांनी काय करू द्या, गव्हर्नमेंटनी काय करू द्या, आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आहेत, आम्ही रस्त्यावर उतरणारे. सुषमाताई, मोहनदादा, गजा भाऊ, आम्ही सातत्यानं समाजाच्या हिताचं काम केलंय. साहेब, तुमच्याकडे आम्ही चहा प्यायला कधी आलो नाही, तुम्हाला विचारलं.
ही सगळ्या माध्यमांच्यासाठी एकदा यादी मोठ्यानं वाचली पाहिजे. Late night the roof top वाले, The mafia एक लाख रुपये, एजंट जॅक्स प्रत्येकी आउटलेट पन्नास हजार, टोटल दहा ते बारा आउटलेट, बॉलेर दोन लाख महिना, टू बी एच के एक लाख, राजबहादूर मिल्स, दी मोरा एक लाख, राजबहादूर मिल्स, मिल्स एक लाख, राजबहादूर मिल्स, टी टी एफ रूफटॉप पाच हजार बाणेर, बँक स्टेज नव्वद हजार विमाननगर अँड नॉर्थ वार्ड.
लाईट चालू करा.
त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी पन्नास हजार, जिमीदा धाबा पन्नास हजार पाषाण, टोनीदा धाबा पन्नास हजार, आयरिश चाळीस हजार, टल्ली टून्स पन्नास हजार. यासोबतच ॲटमॉस्फिअर साठ हजार, रूड लॉज साठ हजार, the tipsy horse साठ हजार, टेन फॉरेस्ट रेस्टो बार पन्नास हजार, चोवीस two B H K sorry twenty four K Balewadi Viman Nagar Senapati Bapat road दीड लाख, कॅफे सोहो सीओ टू हॉटेल भूकंप एक लाख महिना. कोकोरिको हॉटेल भुगाव एकाहत्तर हजार रुपये. स्मोकी बीच हॉटेल भुकुम पंच्याहत्तर हजार रुपये महिना. सरोवर हॉटेल भुगाव एक लाख महिना. जिप्सी हॉटेल भूकंप पन्नास हजार महिना. साईबा हॉटेल तीस हजार. वाईन शॉप माल ठेवणारे सनी होरा यांचे अठरा हॉटेल बार, दोन वाईन शॉप, तीन बिअर शॉपी आणि इतर ढाबे साडेतीन लाख. बाळासाहेब राऊत व सचिन गोरे यांचे सहासष्ट बार, तीस वाईन शॉप, पस्तीस बिअर शॉपी साडेपाच लाख. होलसेल लिकर कैलास जगताप व यांचे अकरा बार, आठ वाईन शॉप, नऊ बिअर शॉपी, दोन पॉईंट एक होलसेल. यादी फार मोठी आहे, आहेराची यादी वाचल्यासारखी यादी आहे ही. एक्साईज डिव्हिजन बारा, प्रत्येकी पन्नास हजार, सहा लाख. दारूचे होलसेल बत्तीस, पन्नास हजार प्रत्येकी महिना. साखर कारखाने अठरा ते वीस कारखाने पन्नास हजार रुपये महिना. नवीन परमिट रूम बार बारा ग्रामीणचे, नवीन परमिट रूम बार महानगरपालिकेच्या हद्दीतले बारा ते पंधरा, बिअर शॉपी तीन ग्रामीण, हा हे लाख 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 सॉरी, हा बिअर शॉपी पुन्हा पाच शहरातले.
लाख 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 बोला, लाख बोला, लाख.
स्वतः एजंट म्हणून. आता या सगळ्यांमध्ये जर मी हे यासाठी वाचून दाखवलं, रवी भाऊ तुम्ही यादी आणली बरं केलं. मागच्या वेळेला ललित पाटीलचं जेव्हा प्रकरण झालं आणि आम्ही हे मांडायला गेलो तेव्हा एक्साईज मिनिस्टर शंभूराज देसाई यांनी आमच्यावर आबरू नुकसानीचा केस वीस टाकायची भाषा केली. आता काय म्हणणं असेल की याचे सगळे जर व्हिडिओ पुरावे दाखवले, याचे सगळे जर पुरावे दाखवले तर आता काय म्हणणं असेल? ललित पाटील प्रकरणामध्ये आम्ही अजय तावरेंचं नाव घेतलं होतं ससूनमध्ये, ज्या अजय तावरेला तेव्हाच अटक करणं अपेक्षित होतं, आता एका लल्लू पंजू फक्त एक सॅम्पल दिलं म्हणून जर अटक केली जात असेल तर काय करायचं? हा अजय तावरे असेल, संजीव ठाकूर असेल, यांच्या अटकेची आपण जेव्हा जेव्हा मागणी केली तेव्हा तेव्हा वेगवेगळ्या खात्यांच्या मंत्र्यांनी दबाव आणला, वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांनी केसेस टाकायची भाषा केली. आमचं सरळ साधं म्हणणं आहे, आमचं व्यक्तिगत कुणाशी वैर नाही, एकाही पोलीस कर्मचारी अधिकाऱ्याशी आमचं वैर नाही, पण पुणेकरांच्या भविष्याशी का खेळताय?
याच्या याच्यामध्ये साहेब याच्यामध्ये तुम्ही आजच्या आज आम्हाला जेवढ्या परवानग्या मनपाने बांधकामाला दिल्यात त्या दाखवायच्या आणि तुम्ही परवानगी दिल्या त्या एका दिव- आत्ताच्या आत्ता त्या एक तासाभरात तुम्ही सगळं कामकाज सगळं रद्द, परवानग्या रद्द केल्याशिवाय आम्ही इकडनं हलणार नाही.
हा, आम्ही इथं बसायला तयार आहोत, काही अडचण नाही.
आणि तुम्हाला सांगतो, आमची मनपाची एन ओ सी आणल्याशिवाय पत्रा बी टाकता येत नाही. तुम्ही ज्या परवानगी दिल्या त्या कुठल्या धर्तीवर दिल्या, कलेक्टरने कुठल्या पर तुम्ही ही सगळी शहानिशा करून आम्हाला एक दो काय तुम्हाला वेळ घ्यायचा तो घ्या आणि सगळे परत बार चालू झाले ना पाहिजे. आणि जे बार चालू आहेत त्यांना तुम्ही कारवाई केल्याशिवाय आम्ही आता आज आलो आहे, पण तुम्हाला आम्ही वेळ उद्यापर्यंत देतोय. जर नाही झालं तर परवापासून मी इथं येऊन बसणारे अंधारे ताईंना प्रचाराला जायचं असेल पण मी तर चोवीस तास इथं बस हलणार नाही. तुम्ही आम्हाला शब्द द्या.
आता मी बोलू.